सुटला गाडी क्रमांक नऊ सुटला आणि नऊ मध्ये एक बाद झाला आणि पड्याल दोघच पळतायत. आदतचं मैदान आहे, आदतला वेगळं व्यासपीठ आहे, आदतला मास्तर सुद्धा चांगलाच पाहिजे, शिस्तीत घेऊन येणारा. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक नऊचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी राजनंदनी फार्म पैलवान सनी भैया करचे फलटण या गाडीचा एक नंबराला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
मगाशी गट क्रमांक दोन मध्ये सुंदर गाडी पळाली आमदारांनी रगेलची सुंदर गाडी सेमीला बाद केली अक्षय उर्फ जगवार ड्रायव्हर हरपळवाडीकरांनी. त्याबद्दल पुष्कराज सेठ पाटील सोनारपाडा याच्या या ठिकाणी अक्षय ड्रायव्हर हरपळवाडीकरांना ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस झालं आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस झालं. पुष्कराज सेठ आपलं मनपूर्वक धन्यवाद.